अरे पिंडीच्या वर देव उभा राहिला. अरे पिंडीच्या वर देव उभा राहिला. अरे भोळा माझा देव या गंगाला या पडत. अरे झालं तुला परसना माग नाही मागवा. अरे झालं तुला परसना माग नाही. चला मला कुबेरान मंडळ उभा राहिला जागेला. म्हणून त्यावेळेला देवा भोळा शंकर प्रतिमेचा दत्ता शंख चक्र गदा त्रिशूळ हाताला घेतलेला व्याघ्रांबर परिधान केलं, रुद्राक्षाच्या माळा गळ्याला लावल्या, मंजिराला चंद्राची कोर, डोईच्या जटातून गंगा वाहू लागली.
हा वय हा वय हा
हर हर महादेव म्हणून अवतार धारण केला, पिंडीच्या वर भोळा उभा राहिला.
आणि लागला की सत्य गंगाबाईला बोलायला.
ए देवा देवा, मला वचन देवा, मग तुम्हाला मी मागणं मागीन म्हणले देवा.
हा हा खरं की गंगाबाई काय म्हणते देवाला?
हा
लक्ष द्यावा विलास जावा जावाच्या नावाला.
असं देवा.
शुभांगी ताई त्यांचं नाव, कविता ताई त्यांचं नाव द्यावा.
हो
हेच असं देवा नरोटेवाडी त्यांचं गाव.
बरोबर.
आणि असं देवा डिगा मामाच्या सुनाच्या देवा दोघी जावा जावा मिळून.
हा
हो
पण मामी म्हणते पैसे मी दिले तर मामाचं नाव सांगितलं.
होय की होय.
ए शिंदमामीच्या लाडक्या सुनाने जावा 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 मिळून जोड नाव सांगून द्यावा आपल्या सासरचं द्यावा.
बरोबर.
म्हणून असं सिन्याच्या सुनाने जावा जावा मिळून गजगजी 100 रुपयाचा दान धर्म आला.
हा
अशा जावा जावाला आशीर्वाद पुण्या रीतीने द्यायचा देवा.
चांगल्या रीतीने द्यायचं देवा.
सोन्याचा डोरला कडन काळा मणीवा सुखी देवा कुंकामाचा देवा. सोन्याचा डोरला कडन काळा मणीवा सुखी देवा कुंकामाचा देवा. खनवरीला जाईना बेल बंदर घेईना, बिरदेवाला वाहिना, विठ्ठलाला वाहिना. सोन्याचा डोरला कडन काळा मणीवा सुखी देवा कुंकामाचा देवा. सोन्याचा डोरला कडन काळा मणीवा सुखी देवा कुंकामाचा देवा.
हे गंगा गंगा झालं तुला प्रसन्न,
हो
हा
काय मागणं मागायचं ती माग गंगा गंगा.
देवा, मी मोकळ्या हाताने मागणं मागणार नाही.
हा बर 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 बर.
तुम्ही मला वचन जरी दिलं तर मोकळ्या मनाने तुम्हाला मागणं मागत.
ए 12 वर्ष सेवा केली गंगानं, वचन द्यायला का हरकत आहे?
हा
गंगा गंगा घ्या वचन, भाकाला बांध किल्ल्याला कोंड.
हा
सत्वारी गंगानं वचन घेतलं, गंगा लागली मागणं मागायला.
देवा देवा, ऐका माझ्या मागणं.
हा पहिलं मागणं गंगा काय मागते द्यावा?
बिन उद्यागाचे वीर धावली पाहिजे मला.
पहिलं मागणं गंगा तुझं बिन उद्योगाची विहीर आहे.
हा हो
हे गंगा टिकावर टिकावर खांद्याशिवाय विहीर होत नसते, मेघाशिवाय पिकत नसतं.
हा हा
हे गंगा तुझं दुसरं मागणं काय सांगू गंगा गंगा.
देवा देवा, बिन फुलाच्या झाडाला फळ लावायचं आणि बिन
हो ये लागला गंगा गंगा गंगा.
हा
तिसरा मागणं तुझं
बिन पुरुषाचं बाळ मला द्यायचं देवा.
सत्वारी गंगा येड लागला तुला जगात नाही ते मागणं मागितलं, फुलाशिवाय झाडाला फळ लागत नाही, मेघाशिवाय पिकत नाही देवा, येच पेरल्याशिवाय वापरत नाही आणि आज देवा पुरुषाशिवाय बाळ होत नाही गंगा, काही मागणं मागितलं तू.
देवा हा देवा देवा, सत्व गेलं मना राहिलं माझं मागणं मागायचं तुम्हाला.
हा गंगा मला भोळा शंकर पृथ्वीचा दत्त म्हणतात देवा.
हा
राजा रावणानं आत्मलिंग मागितलं होतं, राजा रावणानं आत्मलिंग दिलं, त्याचं नाव नाही. माझी पार्वती राजा रावणाला चांगली दिसली की पार्वती सुद्धा मी दान देणारा माणूस आहे, मला राजा त्यांना भगवान शंकर म्हणते ती देवा म्हणून 3 दिवसाची मुदत दे, 3 दिवसात तुझ्या मागण्याची पूर्तता करतो.
हा देवा देवा, पळसाला 3 पानं, टिपणीला 3 फणं, तुम्हाला 3 दिवसाची मुदत दिली देवा.
हा आणि असा भोळा शंकर देवा, भोळा माझा शंकर प्रतिमेचा दत्त, अरे भोळा माझा शंकर प्रतिमेचा दत्त, अरे नाथ माझ्या पूजाला पूजाला देवा माझा चालाला देवा, अरे सुंदराला म्हणाला देवा उभा राहिला जाग्याला. म्हणून त्या टायमाला
आणि असं देवा भोळा शंकर देवा नात्या पोत्याला गेला.
हा.
देव शांत झाला, पुष्पईमानी बसला आणि इंद्र सभेला देवा गेला.
आणि इंद्राचा बाला तरी हा.
त्या तिस्को देवाला देव रोज हसत भोळा शंकर जातो म्हणले.
हा.
आज भोळा शंकर चिमणीने चेहरा येऊन गेला देवा म्हणले. काय संकट पडलं मधल्या तळाला म्हणले देवा.
खरोखरच गंगाबाईनं कारीच्या काट्यावर उभा राहून सेवा केली
हा
हो.
आणि महादेव तरी पुष्पाई मनात बसून गेला. इंद्र सभाला आणि एका पायवर तिथं उभा राहिला.
देवाचा देव ठकला एका पायावर कोणता देव जाण्यामध्ये या रंगनाथामध्ये 3 दिवस.
हा.
अरे धनमा तीन दिवस अंधार पडला, तीन दिवस अंधार पडला, राम प्रभुरायाला, अंतरी कळाला राम प्रभुरायाला,
आणि असं देवा या मधल्या तळा असं मान्य मिती लोकांमध्ये
तीन दिवस झाला अंधार पडला देवा.
शिव म्हणलं तर काम नाही देवा.
म्हणून गाई गुराने हंबरडा फोडला, उडत्या पक्षाने कालवा उठविला, शेळ्या मेंढ्याने आरूड उठविला.
आणि अवतार
संकट पडला देवा या इंदर सभेला. अंतरी कळाला कुणाला अयोध्या नगरीला.
आणि खरोखरच रामप्रभू रायाला
हे दादा दादा चला की जायचंय आपल्याला इंदर सभेला देवा.
हो म्हणून असा बाहुबाहानी विचार केला नाही. ह्या देवानं अविधी सोडली आणि खरोखरच इंद्राचा बाला निघून चालले देवा.
ए हे ए दादा हो
लक्ष्मणा लक्ष्मणा, अवतार सोडायचा आपण या लवांकुशाला गाडीवर बसवायचा.
हा
या शरयू नदीच्या तीरावर 12 घंट्यामध्ये देवा या प्रभू रामचंद्र आपला इतिहास या दोघा बाळांनी सांगितला. अयोध्येच्या राजगादीवर बसवायचं ना आपण दोघांनी अवतार सोडायचा.
ए दादा तुमचं कळलं मला.
आओ कस काय
अहो 14 वर्षे वनवास केला, फळ फळावर तुम्हाला आणून दिली ना आणि नुसतं गोष्ट करताना तर माझ्या तोंडावर
फळ फळावर मला आणून दिले एक फळ सुद्धा. ए लक्ष्मणा येड लागला तुला, तुला जर फळ खायची आज्ञा देत होतो इंद्रजीत तुझ्या जन्म वदत नव्हता.
आहा असं देवा हो
बा 14 वर्ष जो निराहारी ब्रह्मचारी असल त्याच्या हातून इंद्रजिताला मरण होत.
हा आहा.
त्या इंद्रजितानं घोडसरी दैत्याचा अवतार धारण केला.
आणि मी सजा.
12 गावच्या डोंगराला उसय, 12 गावच्या डोंगराला पायथा देवा, एक कान हातरतो एक कान पांघरतो. ये लक्ष्मणा, तो बिरदेवाचा अवतार धारण करायचा.
आहा. हो.
लक्ष्मणा, गंगाच्या कुशी अवतार धारण करायचा, बालूबाईचा पाना प्यायचा, मेंढ्या राखायच्या, मेंढ्या राखून उपकार फेडायचा.
हा. हो.
आरवाडीच्या मनात कन्या कामाबाई संग तुझा सहवार लागेल नानुगड्या राजाच्या लेकीसोबत.
हा.
नीत नवरा सदा पिवळा हातचं काकण हाताला राहील.
हा.
भक्ताच्या दारात तलवारी संग लग्न लागेल. गावोगावला माझ्या नावानं ठाणी म्हणतेली.
हो.
आणि देवा त्या ठाण्याला देवा माझा भक्त हिरकरी परत खेळाल, तिथं तलवारी संग माझं लग्न लागेल.
असं देवा. हा. नीट
आणि देवा त्या म्हणाला, ए मी तुझ्या देवकीच्या कुशी अवतार धारण करणार, यशोदेचा पाना पिणार, गवळ्या घरी गाई राखणार, गाई राखून पाना पिण्याचा उपकार फेडणार, राजा संग खेळ खेळणार, रुक्मिणी संग माझा सैवार होईल.
बरोबर. हा गवळे. आणि राधे. हा. इट.
दिंडोऱ्या वनामध्ये देवा वीट फेकिली भीमातिरी तिथं रचिली पंढरी.
आहा. तो अवतार.
अवतार पांडुरंगाचा ठेवीन विठ्ठलाच्या रूपाना.
आहा.
लक्ष्मणा तुझा शोध करीत करीत आगरना नदीला देवा ये देवाचा सात समुद्र काठाला पूर्ण पूर्ण भेटाला तपश्चर्याला तू बसतील देवा.
हा. आहा.
तिथून तू तपश्चर्याचा आपण दोघं उठू, घोडेसरी दैताचा वध करू.
हा. हा.
दोघ जण बंधू देवा चौंडापा गावड्याच्या लाडाच्या लेकीसोबत पदाई गवळणीसोबत माझा सैवार होईल.
हा.
तिथून पुढे दोघं मिळून नळी नरगुंड्याच्या दळी नरगुंड्याच्या मेंढ्या राखचाल.
हा. होय.
हा.
तिथून पुढे खडकाच्या माळाला
हा तीर्थाच्या जाग्याला.
3.5% सोनं देऊन 3.5 येत जागा घेऊ आपण दोघ भाऊ.
या खडकाच्या माळाला.
हा.
गाईचं गोटण राहणार पट्टण कडोली म्हणून देवा त्या ठिकाणी कीर्त गाजल.
हा.
हो.
वैजयंतीचा भाणेराया भक्त उडा होईल. येच भक्ताच्या शोधासाठी देवा.
हा.
आणि सहा गावच्या दंडाला आडेगाव टाकळी पेनूर पटकून शेळवणीच्या माळाला पाकरापूरच्या दंडाला खिलवाचं तप होईल देवा.
होय. हा. हा.
खिलवासारखा भक्त सेवाला लाव आणि खडकाच्या माळाला तो 11 महिने संसार करील अंजनगावला आणि 12व्या महिन्यात खडकाच्या माळाला अश्विन महिन्यामध्ये माझा शोध करीत येईल देवा.
हा. हा.
येच भागुबाईचे बोलवण करील.
होय.
आहा.
त्या खडकाच्या माळाला आपण दोघ जण देवा रहिवास मांडो विठ्ठल देवाचं चांग भले म्हणतील त्याचा आपण चांगलं भलं करू.
हो.
दादा अवतार घ्यावा लागतो आपल्या दोघाला.
हा.
हा.
काय करणार देवानी पंजे इड्या मारला परमदेवानं देवा.
म्हणून त्या टायमाला दोघा जण बांधवा निघून या.
अरे दोघ जण बंधोया निघून चालले. अरे इंद्राच्या सभेला सभेला 33 पटी सभेला सभेला. आणि ईडाच्या या समोर देव गेल्या. आणि सुंदराने मांडले उभा राहिला.
आणि देवा ब्रह्मदेवाने दोन पंजे विडा मारला.
हा
दोघे जण बंधू येऊन तरी इड्याच्या जवळ उभं राहिले देवा.
हो
लक्ष्मणाने विड्याचं दर्शन घेतलं बरोबर.
हो.
ह्या इड्याच्या मागे इग्णार त्याला वाल्या कोणा म्हणल्या बरोबर आईच्या उदरात.
असं म्हणल्याबरोबर महादेवानं पाय खाली टेकला त्या टायमाला तुझ्या जीवाचा वाल्या मी आहे.
आणि सातव्या महिन्यामध्ये आईला 20 वीर त्याला वाल्या कोण आहे देवा म्हणले,
हा मी जागी वाल्या.
तुम्ही जो आल्या म्हणतो.
हो.
आणि असा भोळ्या शंकराला जेव्हा प्रत्येक ठिकाणी बांधून घेतलेला भगवंतानं
हा हा
म्हणून लक्ष्मण बोलू लागला, जन्मल्यानंतर 5व्या दिवसाला विघ्न त्या विघ्नाला.
हा
जन्मल्या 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 पाचव्या दिवशी त्याला विघ्न आहे, त्याला वाल्या कोण आहे म्हणू लागला देवा.
हा. ए बाबा रे, त्याला वाल्या मीच होणार आहे बरं.
आहा जिथं तिथं
म्हणून याच लक्ष्मणानं महादेवाला भाकाला बांधलं किनाला कोंड द्यावा.
हा
आणि असं देवा माता माऊलीला
हा
म्हणून देवा माझ्या माताला सांगायचं,
हा
हो
काळी कपिली गाई जन्माची मांजर तिची धार काढायची,
हा
हा
बिगर इस्त्याचं दूध तापवायचं, बिगर रवीचं लोणे तयार करायचं, बिगर इस्त्याचं तूप तयार करायचं.
होय हा हा
आगारणा नदीला देव कापसाचं झाड आहे देवा, नाग्या तलवारीचं सात सात येडायचं, त्या खरगाला लात न हाणता तळात ठेवायचा, खरगाचा राग शांत करायचा,
हा हा
हा
तिथला देव कापूस आणायचा, सात समुद्र काठाला पूर्ण पूर्ण बेटाला बिन मेघानं पिकल्या 7 रुपये धान्य आहे
हा. आणि शेत गव्हाची लुबी म्हणायचा.
आहा
आणि ती एका पाषाणावर तळाताला राहायचं.
हा
हा
तुपाची वात घोड्या तुझ्या समोर लावून घे, प्रसन्न होत तुला.
होय.
काय हरकत नाही देवा. लक्ष्मणानं पंजीडा उचलला देवा.
आणि मुखी बच्चन केला.
आणि असं चतुर्थीच्या दिवसाला
आणि
लक्ष द्या मम्मीला, भाविक भक्त जनावाला, श्रीमंत त्यांचं नाव देवा, नरोटेवाडी त्यांचं गाव, केशवच्या लेखानं कोळकराच्या बाळानं भक्तिवान राजाला देवा हौस मोठी राजाला दरवर्षी देवा करोडीची वारी चलती खटके पाहुण्यासोबत.
हो आहा आहा हो.
म्हणून त्वरण म्हणाला आमच्या वावीच्या लिंगाला असत्यात हौस मोठी राजाला याच गजगादीला नरोटेवाडीला एकदा आपण देवा परजाचा कार्यक्रम करू.
होय. हो.
आणि त्याच वेळेला जेव्हा हौस मोठी राजाला सगळ्याच्या विचारानं
हा.
आजचा कार्यक्रम म्हणजे आम्हाला उळे काशेगावची भंडारावती होती. उळे काशेगाव, काशेगावला आज यात्रा होती, तिथली भंडारावती होती. पण आम्ही आरती होती म्हणून ती भंडारावती आमच्या गावात दर रविवारी आरती असते आणि महाप्रसाद असतो. पण आजोळचा फोन आला, नाही बी म्हणता येईना, आणि सांगितलं बाबानो नवीन परत 4-5 वर्ष झालेल्या यात्रा बंद आहे तिथली परत, कारण का गावोगावला या काशी बिरदेवाची ठाणे आहे ती द्यावा आणि ठाण्याची परत बंद पडता कामाला द्यावा, वर्षाच्या वर्षाला खर्च मिळवलं पाहिजे.
आहा. आणि तेव्हा पांढरीला सुख लागत असत.
पांढरीला सुख लागतं द्यावा, त्यावेळेस ठिकाणी आल्याला गिरावाला माझ्या तलवारीचा देव बंगाला लावतो.
हो.
म्हणून मी आमच्या खेळकरी पोरासनी सांगितलं, बाबांनो आरतीला भागून घ्या. 4-5 पोरं तिथं थांबविली ढोलवाले, त्यांना म्हणलं बाबा 4 ढोले येतील, जास्त काय ढोले नाही तर आमची गावात कार्यक्रम असतो, रविवारचा सहसा कार्यक्रम जर लय आडलेला असेल तरच घेतो आम्ही. पण अजूनचा देव आहे, सोडत बी नसतो. बऱ्याच दिवसाची इच्छा होती आमची बी आमच्या वडिलाची की बिरदेवाची यात्रा चालू करावी तिथं, पण आमचे वडील काही या बिरदेवाच्या यात्रेला येणं झालं नाही. आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना. अख्खं आयुष्य त्यांनी या विठ्ठल बिरदेवाच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी घालविलेलं आहे. अख्खं आयुष्य कसलाच घरादाराचा विचार न करता त्यांनी या भगवंताच्या भक्तीमध्ये आपला देह त्या ठिकाणी केलेला आहे. आणि शेवटाला बी जाईपर्यंत, जोपर्यंत देह वैकुंठाला जातो तिथपर्यंत त्यांनी फक्त 15 दिवस ते दवाखान्यातच होते. तशाच अवस्थेत मला म्हणले यात्रेला मला नेल्याशिवाय जमत नाही, म्हणून महादेवाच्या यात्रेला बी त्यांना दवाखान्यातून घरी आणलं. आडवं होतं पण यात्रेला देवानं खुर्चीत बसवून त्या ठिकाणी यात्रा बघायला दिली आणि असा असणारा देव वैकुंठाला नेलेला आहे. म्हणून पुढे आम्ही तशीच आमची चौथी पिढी या सेवेमध्ये आहे बरं का. माझे आजोबा, माझे वडील, मी आणि माझ्यानंतर पुढे आमची पोरं येते. आम्ही दोघं भाऊ, ही माझा मुलगा आहे आणि भावाचा मुलगा तो आहे. ढोल वाजविते, कार्यक्रमाला येते. तो सिव्हिल इंजिनियर आहे, त्याचा कृषीचा डिप्लोमा झालेला आहे. तरी मी आपला देव सोडत नसतो. लाज नसती बाबा हो. मला एवढंच तरुण वर्गाला सांगायचं आहे की आपल्या कुळस्वामीचं दैवत आहे, त्या दैवताला भजावं लागतं.
आणि तरच आपल्याला देव, कारण का आपल्या देहाचं स्वार्थक जर जन्माला आल्याचं स्वार्थक करायचं असेल तर देह भगवत भक्तीला लावावाच लागतो आणि आपल्या कुळस्वामीचं दैवत त्या दैवताला आपण भजावंच लागतं. म्हणून आनंद वाटला जीवाला कोळेकराच्या बाळाला या सर्व समाजाला मला भंडारवाटी देऊन मोठ्या हौसेने या नरोटेवाडीला बोलविला देवा.
आणि असू द्या. आहा आ
आनंदात यात्रा पार पडली आणि चारी चक्रात या देवाच्या छंदात या ठिकाणी आमची वडी आमच्या वडिलाचा हलकारा आम्ही कर्नाटकच्या बाउंड्रीपर्यंत गेलेलो आहोत.
हो
लातूर, बीड, औरंगाबाद, नांदेड जिल्हा, शेवट आमचा लोह्याला कार्यक्रम झालेला आहे. आमचा दिवस खडा नसतो, रविवार, मंगळवार, शुक्रवार कार्यक्रम चालूच असते. कारण का जर या देवदेव केलं तर देव देव त्या ठिकाणी सेवा केली तर मेवा देत असतो. सज्जन हो, भक्तीला लागा. हे चार ढोले तयार व्हावं, कमीत कमी तुमच्या गावची जत्रा म्हणून ढोल तर वाजवायला असावी आमच्यासोबत. हो, कमीत कमी पुढच्या वर्षीच्या जत्रेपर्यंत जसे बाळूमामाच्या आरतीला एक जण ढोल वाजवतोय, दोघा चौघांनी वाजवावा, काय जसंही येडं वाकडं कसंही जमल तसं. पण माझ्या हिशोबाने पुढच्या वर्षी आमच्या बरोबर चौघांनी ढोल वाजवावी एवढी अपेक्षा आहे. कारण का गावाला जिथं जाता आमच्या वडिलाच्या हातून 183 मंदिरं झाले ती महाराष्ट्रात, 183 मंदिरं. ज्या गावातला देव उन्हात आहे ती सावलीत बसण्याचं काम आमच्या वडिलांनी केलेलं आहे. त्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही ही 5 फूट जागा कॉलम फक्त पलीकड सारा आणि बिरदेवाचं मंदिर देव उघड्यावर आहे, देव खड्ड्यात आहे, देव खड्ड्यातून वर आणायचा, नाहीतर आपल्याला खोलात घातल्याशिवाय राहत नाही बरं का. 7 जणी भिवाय त्या ती बी खड्ड्यातच आहे, त्या बिरदेव बी खड्ड्यातच आहे. या नरोटेवाडीला माझं एवढं सांगणं आहे की पुढच्या वर्षीपर्यंत देव पुढच्या वर्षी माझ्या हिशोबाने मंदिरातच बसावा.
मंदिरात
दोन्ही कार्यक्रम एकात घेतलं तर काय अडचण नाही, तुम्हाला सोप्या जाईल. मंदिर पुढच्या वर्षी ह्या दिवसापर्यंत तयार करा. ह्या दिवशी आल्याबरोबर आम्ही दोन्ही काम एकात करतो. देव बसवायचं सेपरेट आम्ही घेत असतो, पण अजूनचा देव आहे, दोन्ही कार्यक्रम एकात करतो आम्ही. पुढच्या वर्षी देव त्या ठिकाणी मंदिरात इटा तर आहे त्या काम करावं. आणि ही फक्त 5 फूट पलीकडे जागा घ्या, सूळ येत नाही काय नाही, ही कॉलम फक्त पलीकडे घ्या, थोडं 5 फूट बेसमेंट घ्या पलीकडल्या बाजूला, त्या पलीकडल्या कॉलमच्या हिशोबाने, जो मंदिराचा पलीकडचा कॉलम आहे त्या हिशोबाने घ्या. आनंदात त्या ठिकाणी गावाला सुख समाधान लागायचं असेल तर खड्ड्यातला देव वर काढा बाबा हो, आणि देवाला सावली करा. देवाला सावली केली तर देव आपल्याला कायमची सावली ठेवल, कायमचं सुखात ठेवेल. आता या कोळेकराच्या बाळाला आशीर्वाद देऊ. आणि 12:30 वाजले जवळजवळ.
बस हो, 12 तर राहिले ते 12.
अडचणीत तू काय?
जरा जरा म्हणा.
म्हणून गोळा करायच्या बाळाला आशीर्वाद कुण्या रीतीने द्यायचा देवा, उघडा भंडार द्यावा.
आहा.
उघडा भंडार देवा.